जेव्हा गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाही तेव्हा आपण लगेच नाक मुरडून मोकळा होतो, परंतु जेव्हा खरी परिस्थिती कळते तेव्हा समोरच्या व्यक्तीला नजर देण्यासही आपण पात्र ठरत नाहीत. म्हणून एखाद्या गोष्टीवर पटकन प्रतिक्रिया न देता थांबून विचार करून व्यक्त व्हा, म्हणजे पश्चाताप होणार नाही. नमस्कार, मी रमेश, पुन्हा आपले एकदा मनापासून स्वागत आहे. वरील विषयावर आधारित अतिशय थोडक्यात एक गोष्ट सांगतो. एकदा एका खेडेगावामध्ये पोस्टमन काका दुपारच्या भर उन्हात पार्सल वाटप करत होते. पार्सल देण्यासाठी ते एका घरी पोहोचले आणि त्यांनी दाराची कडी वाजवली. आतून आवाज आला, कोण आहे? पोस्टमन काका म्हणाले, तुमचे पार्सल आहे. आतून परत आवाज आला की जे पार्सल आहे ते दारामध्ये ठेवून जा, मी नंतर घेईन. पोस्टमन काकांना राग आला. एवढ्या उन्हात मी दूरवरून पार्सल द्यायला आलो आणि घरातून बाहेर दारापर्यंत यायला सुद्धा कष्ट लागतात. ते जरा रागातच म्हणाले, तुमची सही घेतल्याशिवाय पार्सल देता येणार नाही, दार उघडा. आतून परत आवाज आला, हो उघडते. साधारणतः पाच मिनिटांनी दार उघडलं. एक लहान मुलगी व्हील चेअरवर बसून आली आणि म्हणाली, सांगा कुठे करू सही काका? तिला पाहून पोस्टमन काकांचे डोळे पाणावले. त्यांना वाईट वाटलं. सही घेतली, पार्सल दिलं आणि ते निघून गेले. काही दिवसांनी पुन्हा त्याच घरी पार्सल देण्याची वेळ आली तेव्हा पोस्टमन काका तेथे पोहोचले आणि दाराची कडी वाजवली. पोरी, दाराशी पार्सल ठेवले आहे, सावकाश ये, मी या ठिकाणी सही घेण्यासाठी थांबतो. मुलगी व्हील चेअर ढकलत आली, दरवाजा उघडला, पार्सल घेतले आणि पोस्टमन काकांना थांबून तिने त्यांना चपला दिल्या आणि म्हणाली, काका तुम्ही एवढ्या उन्हामध्ये अनवाणी पार्सल वाटप करत असता, तुमच्यासाठी ह्या चपला मी आणल्या आहे, हे घ्या. पोस्टमन काकांना रडू कोसळलं. जिला स्वतःला पाय नाही तिने आपल्या पायांची काळजी घेतली आणि माझे पाय सुरक्षित असूनही तिच्या पायांसाठी मी काही करू शकत नाही. म्हणूनच म्हणतो, व्यक्त होण्याआधी परिस्थितीचा आढावा घ्या आणि या विश्वाशी मैत्रीचे नाते जोडत चला. पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.